नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. याच आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तुम्हाला पीक विमा मिळणार आहे किंवा नाही याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. कशा प्रकारे स्टेटस पाहायचं, या ठिकाणी नक्की तुम्हाला पीक विमा मिळेल. तर राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2555 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती याच आठवड्यामध्ये रक्कम वर्ग होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला पीक विमा मिळणार आहे किंवा नाही याचं स्टेटस आपण पाहूया. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे pmfby.government.in या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि याच वेबसाईटवर तुम्हाला कळेल की तुम्हाला पीक विमा मिळणार आहे किंवा नाही. त्याच्यावरती गेल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. हे तुम्ही मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. याच्यामध्ये Farmer Corner insurance premium calculator आहे आणि ॲप्लिकेशन स्टेटस. ॲप्लिकेशन स्टेटसवरती तुम्हाला जायचं आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे, तुम्ही जी पीक विमा भरलेला आहे आणि त्याच्यावर जो पावती क्रमांक आहे तो क्रमांक तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये इंटर करायचा आहे. आता आपण ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करूया. तर आधी सांगितल्याप्रमाणे पॉलिसी ID तुम्हाला कुठे भेटेल? पॉलिसी ID ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरलेला आहे तर त्या पावतीवरती पॉलिसी ID क्रमांक आढळेल. तो पॉलिसी ID क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये इंटर करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी इंटर कॅप्चा कोड, तुम्हाला वरील लिहिलेला जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि खालच्या साईडला चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल तो असा. हा पेज उघडल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं नाव, तुमचा पॉलिसी क्रमांक, तुम्ही खरीपचा भरला आहे का रब्बी भरला आहे त्याचंसुद्धा स्टेटस या ठिकाणी दाखवेल, पेमेंट सक्सेसफुली दाखवेल आणि खालच्या साईडला या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल असेल तर नक्की तुम्हाला या ठिकाणी खरीप आणि रब्बीचा पीक विमा मिळून जाईल. पण त्या ठिकाणी लिहिलेलं पाहिजे हा खरीप पीक विमा आहे का रब्बी पीक विमा आहे. जर अप्रुव्हलच्या ठिकाणी रिजेक्टेड असेल तर या ठिकाणी तुम्हाला पीक विमा मिळण्याची शक्यता कमी आहे. काही तुमच्या अडचणी असू शकतात, त्याच्यामुळे हा रिजेक्ट झालेला दिसेल. तर अप्रुव्हल असेल तर नक्की तुम्हाला पीक विमा या आठवड्यामध्ये भेटून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.